सोलापूर शहराचे तत्कालीन पोलीस आयुक्त श्री अशोक कामथे यांना सात रस्ता येथील बंगल्यामध्ये मध्यरात्री बेकायदेशीरपणे घुसल्याने हाताने मारहाण करून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी माजी आमदार रविकांत शंकरेप्पा पाटील वय अडुसष्ट वर्ष राणार सोरेगाव तालुका उत्तर सोलापूर यांच्यासह इतर सात जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे यात हकीकत अशी की दिनांक सोळा ऑगस्ट दोन रोजी तत्कालीन आमदार रविकांत शंकरप्पा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सात रस्ता येथील त्यांच्या बंगल्यासोबत त्यामुळे पेट्रोलिंग करणारे सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रकाश भोसले पोलीस निरीक्षक श्रीरंग कुलकर्णी पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब कुलकर्णी त्या ठिकाणी आले व त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने रात्री फटाके वाजवू नका असे सांगत असताना वायरलेस वरून संदेश प्राप्त झाल्याने त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक शहाजी नरसुडे पोलीस उपायुक्त लक्ष्मण भोसले व पोलीस आयुक्त अशोक कामठे हे त्या ठिकाणी आले त्यानंतर रविकांत पाटील यांनी मी आमदार आहे ते माझे कार्यकर्ते आहेत त्यांना फटाके वाजवू द्या ताब्यात घेऊ नका असे म्हणून हरकत घेऊ लागले त्यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेत असताना पाटील यांनी पोलीस आयुक्त अशोक यांच्या अंगावर जाऊन केली व ठार मारण्याची धमकी देऊन कार्यकर्त्यांना अटक करते मज्जाव करून शासकीय कामात अडथळा निर्माण केला अशा आशयाची फिर्याद सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल केल्याने रविकांत पाटील यांच्यासह उदय शंकर पाटील गणेश कटारे राम खांडेकर श्रीशैल खंदारे मल्लीनाथ निरगुडे सदाशिव मस्के कल्ला वाघमारे जब्बार शेख बाळासाहेब धुळे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला तत्कालीन पोलिसांमध्ये आरोपी तर्फे थोबडे यांनी घटनेवेळी पोलिसांनी बेकायदेशीरपणे रविकांत पाटील यांच्या घरामध्ये मध्यरात्री प्रवेश करून गोंधळ घालून त्यांना धक्काबुक्की करून जखमी केले व ते आमदार असल्याने पोलिसांच्या बेकायदेशीर कारवाईमुळे कारवाई करतील म्हणून खोट्या आशयाची दिल्याचे सांगून लावण्यात आलेल्या कलमांची गृहितके साबित करण्यात आली नसल्याचे सांगून त्या पृष्ठार्थ सर्वोच्च न्यायालयाचे न्याय निवाडे सादर केले ते ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री आर जे कटारिया यांनी रविकांत पाटील यांच्यासह सात जणांची निर्दोष मुक्तता केली आहे यात आरोपी तर्फे थोबडे अॅडव्होकेट राजकुमार मात्रे मात्रेडवोकेट फताटे फताटेड विक्रांत फताटे यांनी तर सरकारतर्फे प्रकाश जन्मू यांनी काम पाहिले